विदर्भातली सर्वात मोठी दहीहंडी जी आहे त्याला सुरुवात झालेली आहे. अर्थातच ही दहीहंडी जी आहे नवनीत राणा आणि RaviRana यांच्या आयोजित झाली आहे आणि तेच या संघटनेचे जे आहेत अध्यक्ष देखील आहे. मोठ्या प्रमाणात अमरावतीकर जे आहेत ते इथे दाखल झालेले आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः रविदादा आहेत, त्यांच्याशी जाणून घेऊयात कशा पद्धतीने दहीहंडीची सुरुवात झालेली आहे. भरपूर मोठी गर्दी दिसत आहे, कसं पुढचं नियोजन आहे?
नाही, विदर्भातली सगळ्यात मोठी दहीहंडी असते. दरवर्षी कोणाला कोणाला समर्पित असते. यावेळेस मुख्यमंत्री लाडकी बहीण याला समर्पित दहीहंडी केलेली आहे. आणि मला असं वाटतं विदर्भातले अनेक युवा, महिला, बुजुर्ग सगळेजण या ठिकाणी दहीहंडी पाहायला येतात. अनेक फिल्मस्टार या ठिकाणी येतात. विदर्भातले अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या युवकांचे डान्स या ठिकाणी होते. सामाजिक क्षेत्रातल्या अनेक लोकांना मदत केली जाते. जे विद्यार्थी शिक्षण शिकतात, काही गरीब लोकांना घर नसते, काही अपंगांना सायकली असतात, विद्यार्थ्यांची फीज असते. हे सामाजिक सगळ्या गोष्टीला धरून ही विदर्भातली सगळ्यात मोठी युवा स्वाभिमान पार्टीची ही YSPची दहीहंडी आज मुख्यमंत्री लाडकी बहिणीला समर्पित आपण केलेली आहे.
नक्कीच एकीकडे महायुतीने जे आहे लाडकी बहीण योजना काढली आणि लाडक्या बहिणींसाठी समर्पित ही दहीहंडी आहे. नेमका हे याच्याबद्दल नियोजन कसं आहे आणि संकल्पना कशी आहे?
नाही, महायुती सरकारने लाडकी बहीण योजना आणली, महिलांना मोठ्या प्रमाणात 3000 रुपयाची मदत केली आणि एक महिलांना 3000 रुपये, 1500 रुपये महिना आणि 2 महिन्याचे 3000 रुपये जे टाकले ते महिलांसाठी मोठी मदत आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्र आराध्य दैवत आहे आणि त्यांचा दुग्ध अभिषेक हा सुद्धा आज इथे आम्ही करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज आमचे दैवत आहे. या दैवतावर जे राजकारण सुरू आहे ते कुठेतरी बंद झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून या ठिकाणी दुग्ध अभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांचा थोड्या वेळामध्ये आम्ही करणार आहे.
नक्कीच एकीकडे बघायला गेलं तर आज जे आहे विरोधकांकडनं आंदोलन करण्यात आलं होतं, दुसरीकडे गोविंदा पथक एवढे आहेत. महाराष्ट्रातला खरा श्रीकृष्ण कोण, काय सांगाल?
विरोधकांना माझं सांगणं आहे, जेव्हा महाविकास आघाडी सरकार होती तर अमरावतीमध्ये राजापेठ चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा लावला होता तो छन्नी हातोड्याने काढला होता. महाविकास आघाडी सरकार होती, उद्धव ठाकरे CM होते आणि राजापेठ चौकातला पुतळा जो छत्रपती शिवाजी महाराजांचा लावल्यानंतर छन्नी हातोड्यानं काढणं आणि गोडाऊनमध्ये नेऊन टाकणं हे महाविकास आघाडीचं दुर्भाग्य होतं. म्हणून त्यांनी खूप राजकारण केल्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हृदयामध्ये ठेवून प्रजा जनतेसाठी काम केलं पाहिजे.
नक्कीच तर एकीकडे बघू शकतो की राणा यांनी आपली प्रतिक्रिया जी आहे ती दिलेली आहे. सोबतच मालवणमध्ये घडलेल्या घटनेवर देखील त्यांनी उल्लेख जो आहे तो त्यांचा दर्शवलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट ललित चौधरी सोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, अमरावती.